शहर सांगली शहर जिल्हा भाजप मंडल अध्यक्ष निवडी संपन्न दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमदार सुधीरदादा गाडगे यांच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सांगली शहर जिल्हा अध्यक्षांच्या नेमणुका जाहीर करण्यात आल्या मंडळाध्यक्ष निवड करताना पक्ष नियमानुसार प्रत्येक मंडळामध्ये एक निवडणूक अधिकारी नेमून मंडळातील सतरा प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडून तीन इच्छुक नावे बंद पॅकेटमध्ये घेण्यात आली ही सर्व नावे प्रदेश कार्यालयाला पाठवण्यात आली आणि ज्या नावाला सगळ्यात जास्त पसंत होती अशा नावांची मंडळाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली सांगली शहर जिल्ह्यामध्ये संघटन पर्व कार्यक्रमांतर्गत प्राथमिक सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर करण्यात आली त्यानंतर जवळपास पंधराशे सक्रिय सभासदांनी नोंदणी करून सहाशे बावीस बूथ कमिट्या तयार करण्यात आल्या या कमिटीमध्ये बारा सदस्य असून तीन महिला दोन एस सी व एक एस सी एस टी सदस्य अशी रचना आहे बूथ कमिटीची निवड झाल्यानंतर लोकशाही पद्धतीने बूथ अध्यक्ष करण्यात आल्या आज सांगली शहर जिल्ह्यातील सांगली पाच आणि मिरज चार अशा नऊ मंडळाध्यक्षांनी करण्यात आल्या सांगली विधानसभेतील नवनियुक्त पाच अध्यक्ष नावे सांगली पश्चिम मंडल रवींद्र विजय वाधवणे सांगली उत्तर मंडल अमित विजय देसाई सांगली मध्य मंडल राहुल लक्ष्मण नवलाई कुपवाड पूर्व मंडल कृष्णा भीमराव राठोड सांगली ग्रामीण मंडल संतोष विठ्ठल सलगर यावेळी आमदार सुधीर गाडगे माजी आमदार नितीनराजे शिंदे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग भैया पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व नूतन मार्गाध्यक्षांचा सत्कार करण्यात निवडणूक निरीक्षक म्हणून मोहन वाटवे महेश दहारी व धनंजय कुलकर्णी यांनी काम बघितले याविस्तरचिटणी सुचित पाटील परिषदेप्रमुख केदार खाडील कोषाध्यक्ष धनेश कातळगे महिला मोर्चात जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील ओबीसी मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संगीतादाई खोत प्रदेश कार्यकारिणी सदस्य पांडुरंग कोरे सिद्धार्थ दादा गाडगे माधुरी वसगडेकर स्मिता पवार हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व नवनिर्वाचित अध्यक्ष उपस्थित होते